हाय फ्रेंड, माझं नाव वीर आहे. माझं वय 25 वर्ष आहे. मी एका खेडेगावात राहत होतो, पण सुट्ट्यामुळे मी मामाच्या गावाला एका शहराकडे आलो होतो. मी वयात आल्यामुळे मला त्या गोष्टीचं खूप आकर्षण वाटत होतं. एखादी सुंदर बाई जरी दिसली तरी मी तिच्याकडे सारखं पाहायचो. माझ्या या सवयीमुळे मी आता लग्नासाठी मुलगी शोधत होतो, पण सरकारी नोकरी नसल्यामुळे अनेक स्थळं मला नाकारत होते. मामाच्या घरी मी एकदा एकटाच होतो, कारण मामा आणि मामी एका लग्नाच्या कार्यक्रमाला सकाळीच लवकर गेले होते. मामाचा मुलगाही त्यांच्यासोबत गेला होता. त्यामुळे मी घरामध्ये एकटाच होतो. आमच्या शेजारी एक नवीनच मुलगी तिच्या आजी आजोबांना भेटण्यासाठी सुट्ट्यामुळे आली होती. ती मुलगी मला खूप आवडली होती. ती दिसायला खूपच सुंदर होती आणि ती एका मोठ्या शहरात राहत होती. यामुळे तिचं राहणीमानही वेगळंच होतं. मी दरवाजात मुद्दाम उभा राहिलो होतो, कारण तिला मला खूप जवळून पाहायचे होते. तिला पाहिल्यापासून मला काही चैन पडत नव्हती. तिचं नाव श्रेया होतं. थोड्या वेळाने तिचे आजी आजोबाही बाहेरगावी चालले होते आणि तीही घरामध्ये एकटीच होती. मी दारात उभा असल्यामुळे मला तिने 2-3 वेळा पाहिले होते. मी बराच वेळ उभा राहिल्यामुळे थोडा आराम करण्यासाठी आमच्या बेडजवळ आलो होतो. मी इकडे आल्यावर ती माझ्याप्रमाणेच दरवाजात उभा राहून माझी वाट पाहत होती. इकडे मी तिच्याविषयी खूप सारे स्वप्न रंगवत बसलो होतो, कारण मला लग्न करण्याची इच्छा असूनही कुणी मुलगी देत नव्हतं. यामुळे शहरातल्या या पाखराला जर पटवता आलं तर चांगलंच होईल असा विचार माझ्या डोक्यामध्ये येत होता. थोड्या वेळाने मी बाथरूममध्ये गेलो होतो. बाहेर आलो तर आमच्या बेडजवळ ती मुलगी येऊन बसली होती. मला वाटलं माझ्या मनाप्रमाणे सर्व काही घडत आहे. तिला असं अचानक पाहिल्यावर मी खूप खुश झालो होतो. खूप मोठी शर्यत जिंकल्यासारखं मला वाटत होतं. मी काय बोलावं हे मला सुचत नव्हतं. म्हणून तीच मला म्हणाली, घाबरलास की काय मला असं अचानक पाहून? आपण याच गल्लीत लहानपणी एकत्र खेळलो होतो, तुला आठवत नसेल. अशा जुन्या आठवणी काढून ती माझ्याशी चांगल्या गप्पा मारू लागली होती. मला वाटायचं फक्त आता घरी कोणी येऊ नये. गप्पा मारताना तिने तिचे पाय उघडे ठेवले होते, कारण तिचे कपडेच तसे होते. ते गोरेपान पाय पाहून मला वाटलं कधी मी एकदा त्याला गळ्यात अडकवतोय. ती बिनधास्तपणे माझ्याशी गप्पा मारत होती, पण मला थोडी भीती वाटत होती. थोड्या वेळाने तिने मला बेडवर जाण्यास सांगितले आणि तीही माझ्याजवळ येऊन झोपली होती. यावेळी माझी फिलिंग वेगळीच झाली होती.
पोपटाची मात्र तगमग झाली होती. थोड्या वेळाने तिने अचानक माझ्या अंगावर पाय टाकले आणि पोपटाला चोळू लागली. तिने होऊन मला काहीही न बोलता ही संधी दिल्यामुळे त्या संधीचं मी सोनं करणार होतो. मी घराचा दरवाजा बंद केला आणि तिच्याबरोबर कार्यक्रमाला सुरुवात केली होती. नवीनच असल्यामुळे सुरुवातीला तिला खूप त्रास होत होता. यामुळे मी तिच्यात तोंड दाबून ते सुख घेत होतो. तिलाही खूप मजा वाटत होती. यामुळे माझा उपभोग ती घेत होती. आमच्यात बराच वेळ हे संबंध निर्माण झाले होते. त्यामुळे आम्ही दोघेही थकलो होतो. आम्हाला वाटलं आता घराकडे कोणीतरी येईल. यामुळे आम्ही तासभरात कार्यक्रम उरकून घेतला होता. ती बाहेर येताच तिचे आजी आजोबा घराकडे येत होते. मला वाटलं बरं झालं आपल्याला त्यांनी पाहिलं नाही. त्या मोठ्या शहरातल्या मुलीनं मला खूप खुश केलं होतं. यामुळे मी खूपच आनंदित होतो. पुढे 8-10 दिवस ती मुलगी घरीच होती. पण पुन्हा मला ती संधी मिळाली नाही. कारण तिचे आजोबा आणि आमच्या घरचेही घरीच असायचे. यामुळे इच्छा असूनही ते मला पण मिळालंच नाही.